रंकाळा तलावात मिसळणारं सांडपाणी रोखण्यासाठी एक रुपयाही खर्च झालेला नाही. दुसरीकडे सुशोभीकरणाच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांचा खर्च होतोय. त्यातही गरज नसताना रंकाळ्यामध्ये संगीत कारंजा बसवण्यासाठी पाच कोटी रुपयांची उधळपट्टी होणार आहे. त्याऐवजी Kolhapur आतील मूलभूत सोयीसुविधांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी आणि राजकीय पक्षांनी आपली ताकद लावावी, असं आवाहन Kolhapur नेक्स्ट संघटनेनं केलं आहे. रंकाळा तलावात संगीत कारंजा बसवण्यासाठी पाच कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. त्यावर आज Kolhapur नेक्स्ट संघटनेनं आक्षेप नोंदवलाय. एकीकडे रंकाळ्यात मिसळणारं सांडपाणी थांबवता आलेलं नाही, मात्र रंकाळ्याच्या सुशोभीकरणावर आत्तापर्यंत सुमारे दीडशे कोटी रुपये खर्च दाखवले आहेत. करदात्यांच्या खिशातून आता संगीत कारंजासाठी पाच कोटी रुपये खर्च करणं गरजेचं नाही, असंही या संघटनेचं म्हणणं आहे. Kolhapur शहरातील रस्ते, ड्रेनेज व्यवस्था, कचरा उठाव आणि कचऱ्यावर प्रक्रिया अशा मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता आहे. एकीकडे रंकाळा सुशोभीकरणासाठी दीडशे कोटी रुपयांचा खर्च करूनही रंकाळ्याचं पाणी प्रदूषण वाढतंय. यापूर्वी रंकाळा आणि इराणी खणीतही कारंजा होता, त्याचं काय झालं अशी विचारणा Kolhapur नेक्स्ट या संघटनेनं केली आहे. सुशोभीकरणाच्या नावाखाली जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये. लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुठलाही सुशोभीकरणाचा प्रकल्प हाती घेण्यापूर्वी शहरातील मूलभूत सुविधा व्यवस्थित कराव्यात आणि त्यानंतरच सुशोभीकरणाकडे वळावं, असं आवाहन Kolhapur नेक्स्टचे निमंत्रक चंद्रकांत चव्हाण, अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, चंद्रकांत घाटगे, प्रदीप उल्पे, स्वाती शिंदे, डॉक्टर अश्विनी माळकर यांनी केलंय.